मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार माढा लोकसभा मतदारसंघासाठी पळशी, तालुका पंढरपूर येथील चार उमेदवारांची नावे निश्चित करण्यात आली आहेत. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली. या मागणीसाठी मराठा समाज आक्रमक झाला आहे. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक गावातून दोन उमेदवारांनी आपले अर्ज दाखल करावेत असे आवाहन जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला केले आहे. त्यांच्या या आवाहनानुसार पळशी येथील मराठा समाजाने गावातील चार उमेदवारांची नावे जाहीर केली आहेत. येथील मराठा समाजाची आज येथील महादेव मंदिरात बैठक पार पडली. या बैठकीमध्ये माढा लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. यावेळी लोकसभेचे उमेदवार म्हणून धनंजय पांडुरंग कलागते, संतोष रावसाहेब झांबरे, विठ्ठल गोपाळ काटवटे आणि सचिन नामदेव पवार या चार उमेदवारांची नावे जाहीर केली आहेत. हे चारही उमेदवार निवडणूक जाहीर होताच माढा लोकसभा मतदारसंघातून आपले उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. निवडणुकीसाठी लागणारा निधी लोकवर्गणीतून गोळा केला जाणार असल्याचे मराठा आंदोलक मारुती जाधव यांनी सांगितले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.